Ambernath आणि badlapur या दोन्ही शहराच्या मध्यावर असलेल्या वडवली तलावाच्या परिसरात असलेल्या आरक्षित भूखंडावर भूमाफियांनी कब्जा केला होता. आज पालिकेनं या सर्व अतिक्रमणांवर कारवाई केली आहे. Ambernath वडवली तलावाच्या परिसरात TDR अंतर्गत पालिकेकडे वर्ग करण्यात आलेला आरक्षित भूखंड हा गिळंकृत केला होता. या ठिकाणी पोलीस चौकीचा बोर्ड लावून थेट स्वीट मार्टचं दुकान थाटण्यात आलं होतं. पोलीस चौकीचं काम सुरू असल्याचं दाखवून कारवाईपासून स्वतःला रोखण्याचा प्रयत्न या भूमाफियांनी केलाय. मात्र अचानक स्वीट मार्ट दुकान सुरू झाल्यानंतर पालिका प्रशासनाला जाग आली आणि त्यांनी या अतिक्रमणांना नोटीस बजावली होती. मात्र नोटीस बजावल्यानंतर देखील पालिका प्रशासन त्यावर कारवाई करत नव्हतं. मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी नगरपालिकेचा पदभार स्वीकारल्यानंतर अतिक्रमणांच्या विरोधात कारवाई हाती घेतली आहे. आज नगरपालिकेच्या वतीनं स्वतः मुख्याधिकारी यांनी अतिक्रमणांच्या कारवाईच्या ठिकाणी स्वतः उपस्थिती लावून कारवाईचा आढावा घेतला.
तलाव सुशोभीकरणाच्या अंतर्गत येणाऱ्या काही जागेवरचे अतिक्रमणं, तसेच सार्वजनिक रस्ता, त्या रस्त्यावर अनेकशा काही टपऱ्या होत्या, काही जणांनी दुकानं वगैरे केलेली होते, त्या सर्व ह्याच्यावर कारवाई करण्यात येत आहे.
अंदाजे किती सर बांधकामं त्या ठिकाणी हटवण्यात आलेली आणि पुढे काय तिथे करण्यात येणार आहे आता?
नाही, आत्तापर्यंत साधारणतः 40च्या वर दुकानं किंवा टपऱ्या यांच्यावर कारवाई पूर्ण झालेली आहे, पण कार्यवाही अजून सुरू आहे. कारवाई पूर्ण झाल्यानंतर डिटेल देतो.
कारवाई थांबणार नाही याची कल्पना आल्यानंतर ज्या भूमाफियांनी अतिक्रमण केलं होतं त्यांनी स्वतःहून आपले अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. संबंधितांचे नुकसान होऊ नये म्हणून पालिकेनं देखील त्यांना कारवाई न करता संपूर्ण अतिक्रमण काढून घेण्याच्या सूचना देत काहीशी कारवाई रोखून धरली. दुसरीकडे नगरपालिकेच्या पथकानं कल्याण badlapur राज्य महामार्गावर असलेल्या इतर अतिक्रमणांवर आणि टपऱ्यांवर कारवाई केली. पोलीस चौकीच्या नावावर थाटण्यात आलेल्या स्वीटच्या दुकानावर पालिका कारवाई करणार असल्याचं लक्षात येताच संबंधित दुकानदारांना स्वतःहून संपूर्ण दुकान खाली करत बांधकाम हटवण्याचं काम सुरू केलंय. एवढंच नव्हे तर तलावाच्या परिसरात लागून असलेल्या अनधिकृत टपऱ्यांवर आणि लहान दुकानांवर देखील कारवाई करण्यात आली आहे. त्यातील काही दुकानदारांनी स्वतःहून आपले अतिक्रमण काढले. तलावाच्या पलीकडे असलेल्या उद्यानाच्या आरक्षित भूखंडातील जागेवर उभारण्यात आलेले दुकानातील अतिक्रमणे स्वतःहून दुकानदारानेच हटवण्यास सुरुवात केली आहे. दिवसभर चाललेल्या या कारवाईमध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमणांवर कारवाई करत पालिकेने अतिक्रमणांविरोधात दंड थोपटल्याचं दिसून येत आहे. Ekmat news, Ambernath.